नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये प्रोत्साहन भत्त्याबद्दल आपण बोलणार आहोत. प्रोत्साहन भत्ता कुठपर्यंत आला, कशा पद्धतीने प्रोत्साहन भत्ता पाहायचा आणि प्रोत्साहन भत्ता कोणत्या महिन्याचा कोणत्या तारखेला भेटला हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आणि माहिती असणारा होणार आहे. ताईंनो, मी तुम्हाला लाईव्ह फोटो प्रोत्साहन भत्ता कधी कोणत्या तारखेला जमा झाला हे सर्व तुम्हाला लाईव्ह फोटो द्या दाखवणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. अत्यंत महत्त्वाची माहिती इथं आपल्या या व्हिडिओमध्ये होणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही वहीन पेन घेऊन बसा, कारण की वहीन पेनमध्ये ती डेट लिहून ठेवा, ज्या डेटला तुम्हाला प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे की नाही हे पाहता येईल. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. बँक ऑफ इंडियाचं बघा, तुमच्यासमोर मी एक पेज दाखवलेलं आहे. हे पेज आहे बँक ऑफ इंडियाचं. अंगणवाडी मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे तुम्ही पाहू शकताय. सेविका ताई, आता मदतनीसांचं दाखवलं काय आणि सेविकांचं दाखवलं काय एकच असणार आहे, परंतु इथं काय प्रॉब्लेम झाला, इथं जे आपण माहिती दाखवत आहोत ही माहिती सेविकेंच्या म्हणजे आमच्या अकाउंटला असा मेसेज आलेला नाही, परंतु काही नवीन लागलेल्या ज्या मदतनीस आहेत त्यांच्या अकाउंटला या पद्धतीने मेसेज येत आहे. अगोदरचे आपले अकाउंट एस बी आयचे आहेत. एस बी आयचे अकाउंट असल्यामुळे डायरेक्ट आपल्या बँक खात्यामध्ये पैसे येतात, आपल्याला मेसेज देखील येत नाहीत. परंतु हे नवीन मदतनीसचं अकाउंट आहे, बँक ऑफ इंडियामधलं हे अकाउंट आहे, त्यामुळे सर्व सविस्तरपणे माहिती इथं त्यांना अशा पद्धतीने मेसेज येत आहे. खूप कलेक्ट करून हा ही माहिती मी बनवलेली आहे, एकदम ओरिजिनल कंटेंट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि तुम्हाला देखील या पद्धतीने प्रोत्साहन भत्ता जमा झाला आहे की नाही हे नक्कीच चेक करा. तर बघा भगिनींनो, ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा प्रोत्साहन भत्ता हा तेवीस नऊ दोन हजार पंचवीसला भेटलेला आहे. मदतनीसांना सातशे भेटलेला आहे, म्हणजे सेविकांना नक्कीच त्याच्या डबल म्हणजे चौदाशे रुपये प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. तर बघा, हा जो भत्ता आहे तो ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आहे. त्याच्यानंतर बघा नोव्हेंबरचा नोव्हेंबरचा सुद्धा भत्ता आलेला आहे. तुम्हाला इथं माहिती बघा नोव्हेंबरची दाखवते मी. तर बघा, नोव्हेंबरचा भत्ता या पद्धतीने आलेला आहे. मदतनीसांना सातशे रुपये आलेला आहे, म्हणजे सेविकांना याच्या डबल म्हणजे चौदाशे रुपये भत्ता आलेला आहे. आता म काही ताई म्हणतील की याचा महिना कसा ओळखायचा, ताईंनी इथं स्पष्टपणे नमूद केलेला आहे. Incentive of incentive of November ऑन पंधरा दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे किती तारखेला भत्ता जमा झाला आणि कोणत्या महिन्यात झाला हे सुद्धा नमूद केलेलं आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर डिसेंबरचा सुद्धा भत्ता आलेला आहे. डिसेंबरचा भत्ता आलेला आहे पण तो काय मेसेजमध्ये सापडलेला नाही आहे. तर आपण जानेवारीचं भत्त्याचं बघूया. बा, जानेवारीमध्ये आठशे रुपये भत्ता मदतनीसांना आलेला आहे. कधी आलेला आहे तो? सतरा अकरा दोन हजार पंचवीसला आलेला आहे. आणि इथं महिना बघा, इथं स्पष्टपणे नमूद केलेला आहे इन्सेंटिव्ह ऑफ जानेवारी टी डब्ल्यू ऑन सतरा अकरा दोन हजार पंचवीस A B A P B S C R I N W अशा पद्धतीने आपल्याला मेसेज येत आहे. ज्या अंगणवाडी सेविकेंचं एस बी आयमध्ये खातं आहे त्या सर्व सेविक सेविकाताईंना मदतनीसताईंना विनंती आहे आपल्या बँकेच्या पासबुकची प्रिंट काढून घ्या. भरपूर सेविकाताईंना मेसेज येत नाही, त्यामुळे त्यांच्या अकाउंटला भत्ता जमा होऊन देखील त्यांना ती माहिती नाही आहे. त्याच्यानंतर बघा, फेब्रुवारीचा भत्ता लगेच आला नाही, फेब्रुवारीचा भत्ता आता आलेला आहे. सतरा अकराला जानेवारीचा आला, त्याच्यानंतर फे वीस अकराला फेब्रुवारीचा नाही आला, मार्चचा लगेच भत्ता आलेला आहे. सातशे रुपये भत्ता आलेला आहे, म्हणजे मद सेविकेंना सा सेविकेंना चौदाशे आणि मदतनीसांना सातशे आलेला आहे. मार्च झाले का एप्रिलचा सुद्धा भत्ता आलेला आहे. आणि फेब्रुवारीच्या भत्त्याची तारीख बघा तुम्ही, फेब्रुवारी इथं एफ ई बी फक्त लिहिलेलं असते. फेब्रुवारीचा भत्ता सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसला आलेला आहे. नऊशे रुपये प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. याच्या डबल सेविकेंना असणार आहे. ही माहिती समजून घ्या ताईंनो, खालीवरती मेसेज होत आहेत. ज्या पद्धतीने आपल्याला प्रोत्साहन भत्ता येत गेला त्या पद्धतीने मी माहिती कलेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हां, फेब्रुवारीचं झालं, मार्चचं झालं, आता एप्रिलची माहिती पाहूया. ओके, एक मिनिट. हां, मार्चचा बघा, मार्चचा भत्ता तुम्हाला ब कळाला असेल, वीस अकराला आला. आता एप्रिल, एप्रिलचं थोडंसं बघावं लागणार आहे, कारण की लिस्टमध्ये ज्या पद्धतीने माहिती आली त्या पद्धतीने मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा ताईंनो, खूप सारे बँकेचे मेसेज येतात, आपल्याला माहिती आहे की आपलं मानधन जमा होतं आहे. मानधन बघा कशा पद्धतीने जमा होतं आहे. मानधन तुम्ही पाहू शकताय, एकदा पाच हजार दोनशे पन्नास होता आणि नंतर उरलेलं मानधन जमा होतं. या पद्धतीने मानधन जमा होतं हे सर्वांना माहिती असेल. या महिन्याचं सुद्धा म्हणजे नोव्हेंबर महिन्याचं आपलं मानधन जमा झालेलं आहे. एप्रिलचा भत्ता जमा झालेला आहे, परंतु शक्यतो मेसेज हां एप्रिलचा भत्ता जमा झालेला आहे. बघा ताईंनो, नऊशे रुपये एवढा एप्रिलचा भत्ता जमा झालेला आहे. दिनांक बघा सहा बारा दोन हजार पंचवीसला एप्रिलचा भत्ता जमा झालेला आहे. आणि इथं स्पष्ट नमूद केलेलं आहे इन्सेंटिव्ह ऑफ एप्रिल असं नमूद केलेलं असेल ना तर समजायचं त्या महिन्याचा आपल्याला इन्सेंटिव्ह आलेला आहे. मे महिन्याचं आलेलं नाही आहे. तर आपण जूनचं पाहूया.
तर बघा इथं जूनचं आहे, जूनचं आठशे रुपये जमा झालेले आहेत. चार बाराला जूनचे म्हणजे चार बारा दोन हजार पंचवीसला जूनचे पैसे जमा झालेले आहेत. इथे स्पष्टपणे त्यांनी नमूद केलेलं आहे जून टी डब्ल्यू म्हणून. तर बघा या पद्धतीने जूनचं सुद्धा आलेलं आहे आणि जुलैचं, एक मिनिट थांबा, मी जुलैचं सुद्धा तुम्हाला दाखवते. जुलैचं सुद्धा जमा झालेला आहे, परंतु मेचा भत्ता राहिलेला आहे. तर बघा जुलैचा आलेला आहे तीन बारा दोन हजार पंचवीसला जुलैचा आलेला आहे. आठशे रुपये मदतनीसांना आले आहेत, म्हणजे सेविकेंना नक्कीच सोळाशे रुपये जमा झालेले आहेत. इथं बघा इन्सेंटिव्ह ऑफ जुलै इथं असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. अदर बँक अकाउंट ज्यांचे आहेत त्यांना अशा पद्धतीने मेसेज येत आहे. स्टेट बँकचे ज्यांचं अकाउंट आहे त्यांना मेसेज येत नाही. त्यामुळे सर्व सेविकाताईंना विनंती आहे की त्यांनी आपल्या प्रास पासबुकची प्रिंट काढून घ्या. तर बघा ताईंनो, ऑक्टोबर नोव्हेंब ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार चोवीसमधले हे तिन्ही महिन्याचा भत्ता आलेला आहे. त्याच्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेचा आलेला नाही आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्या चार महिन्याचा आला, मेचा गॅप पडला. नंतर जून, जुलै या दोन्ही महिन्यांचा आलेला आहे, परंतु मेचा भत्ता अजून आलेला नाही. तुम्हाला जर आला असेल तर कमेंट करून कळवा. याच पद्धतीने सर्वांना भत्ता आला असेल अशी मला माहिती आपल्यासमोर आली आहे. आम्हाला ज्या पद्धतीने भत्ता जमा झाला त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सेविकांना कशा पद्धतीने मेसेज आला हे बघा. तर बघा ताईंनो, सेविकेंना तुम्हाला मेसेज दिसत आहे सोळाशे या पद्धतीने फक्त मेसेज येत आहे. त्यांना कोणत्या महिन्याचा प्रोत्साहन भत्ता आहे काही सुद्धा दिसत नाही आहे. तसेच बघा दिनांक तुम्ही याची पाहू शकता, पंधरा ऑक्टोबरला एक मेसेज आलेला आहे सोळाचा. त्याच्यानंतर सतरा नोव्हेंबरचा एक आलेला आहे सोळाशे रुपये जमा झालेला. त्याच्यानंतर बघा अजून चार बारा दोन हजार पंचवीसला सोळाशेचा मेसेज आलेला आहे आणि हे सहा बारा दोन हजार पंचवीसला आपलं मानधन जमा झालेलं आहे, म्हणजे अर्ध मानधन चार हजार पाचशे सेविकेंचं अगोदर होतं, उरलेलं नंतर होतं. या पद्धतीने मेसेज आलेला आहे. याच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. तुम्हाला कोणत्या महिन्यापर्यंत प्रोत्साहन भत्ता भेटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, व्हिडिओसाठी लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि ज्या सेविकाताईंना मेसेज येत नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या पासबुकची प्रिंट काढून घ्या. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या महिन्यात तरी भत्ता जमा झालाच असेल. धन्यवाद.